ज्यावेळी Khandpeeth मंजूर झालं त्यावेळी आमच्यातले काही बॉम्बेतले वकील आणि हायकोर्टला काम करणारे लोकांचे मला फोनही आलेले, संजय आम्हाला तिथं ऑफिस घ्यायचं आहे, फ्लॅट पाहिजे, कुठं भाड्यानं असेल तर बघ. जो कोल्हापुरात 2 BHK flat 15-20 हजार रुपयाला भाड्याने मिळत होता, आज तो 50,000 रुपयेपर्यंत गेलेला आहे साहेब. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि ऑलमोस्ट लिटरली 1,500 ते 2,000 फ्लॅट्स आता ह्याच्यात खपले जातील अशी एक ही आहे. आणि त्याच्यासोबत मग त्याचे इंटिरियर हे ते सगळ्या गोष्टी चालू होतील. इंटिरियर चालू झाले की त्याला लागणारे बाकी इतर मटेरियल जे आहे, प्लायवूड आहे, लाकूड आहे, हे ॲटोमॅटिक सगळं चालू होईल आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा आमच्या सगळ्या व्यापारी लोकांना होणार आहे. यातला दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गरीब जनतेला होणार आहे, जी आज पैशाअभावी जी बॉम्बेला जाऊ शकत नव्हती, त्यामुळे त्यांना न्यायापासून ती वंचित होती. त्यांना कोल्हापुरात Khandpeeth झाल्यापासून त्यांना न्याय मिळणार.